रयतेचे रक्षण करते छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल कवी भूषण म्हणतो, पैज प्रति पाल भूमि भार को हमाल चहो चक्क को अमाल भयो दंड तजी हान को सहन को साल भयो ज्वारी को जवाल भयो हर को कृपाल भयो हार के विधान को वीर नस ख्याल शिव राज भुव पाल तो यो हाथ को विशाल भयो भूषण बखान को तैरो करवाल भयो दक्षिण को ढाल भयो हिंद को दिवाल भयो काल तुर कान को. या छंदाचा अर्थ असा, हा शिवभूपाल प्रतिज्ञापणास नेणारा, पृथ्वीचा भार शिरावर घेणारा, चारी दिशांना स्वतःचा अंमल पसरविणारा, जगतास शासन करणारा, औरंगजेबाच्या हृदयातील शल्य बनून राहिलेला, जावळी जवारकर राजांना अग्नीचा लोल बनून राहणारा, नरमुंड माळेमुळे शिवावरती कृपा धरणारा झाला. वीररसाचा ख्यालच असणाऱ्या शिवरायांच्या विशाल पराक्रमी शक्ती संपन्न भुजांचे वर्णन कोण करू शकेल? हे शिवराया, तुझी तलवार ही दक्षिणेची ढाल, हिंदूंच्यासाठी रक्षण करती भिंत तर यवनांचा काळ बनून राहिली आहे, असा या छंदाचा अर्थ. धन्यवाद.